नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत फणसाची खमंग भाजी. हे शूटिंग मी केलं आहे माझ्या कोकणातल्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. आधी कोवळा कच्चा फणस काढून घ्यायचा. थोडा वेळ चीक गळण्यासाठी तो देठाच्या बाजूने तसाच ठेवून द्यायचा. त्यानंतर वरचं देठ कापायचं. फणस चिरण्यासाठी आपल्याला एखादी अतिशय धार असलेली विळी किंवा एखादा मोठा चाकू वगैरे गरज आहे त्याची. आजकाल भाजीवाल्यांकडे सुद्धा जर तुम्ही मार्केटमधून घेणार असाल तर फणस कडेचं साल काढूनच ते देतात, त्यामुळे ते आपल्याला सोपं जातं. आधी फणस चिरण्याच्या आधी तो जरी तुम्ही बाहेरून आणला असाल ऑलरेडी काटे काढून, तरी हाताला आणि ज्याने चिरणार आहे त्या वस्तूला तुम्ही खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसाचा चीक एकदा चिकटला की तो लवकर निघत नाही. जर खोबरेल तेल लावला असेल तर तो तुम्ही सहज काढू शकता. फणस कापायची कृती मी तुम्हाला इथं दाखवली आहे. फणसाच्या मध्ये जो एक पांढरा कडक भाग असतो त्याला फणसाचा पाव असं म्हणतात, तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे मधल्या बाजूनी आणि मागच्या बाजूनी आपल्याला फणस पूर्णपणे साफ करून घ्यायचा आहे. त्याचे काटे पूर्णपणे काढून घ्यायचेत, म्हणजे तो मधला भाग जो आहे, जो आपण भाजीसाठी वापरणार आहे, तो आपल्याला व्यवस्थित चिरता येईल. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण फणस चिरून घ्यायचा आहे. हा जो टणक भाग असतो ह्याला पाव असं म्हणतात फणसाची, जो पिकल्यानंतर अतिशय मऊ होतो, पण हा कोवळा फणस आहे त्यामुळे तो कठीण भाग आहे. त्यानंतर चिरलेल्या भागाचे असे छोटे छोटे आपण तुकडे करून घ्यायचेत आणि मग ते कुकरला आपण शिजवायचे. फणस हा चिरल्यानंतर लगेच काळा पडतो, त्यामुळे इथं हा असा दिसतोय. तर आपण ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. आपण हे एनिवेज आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार असल्यामुळे तुकडे थोडे मोठे असतील तरी हरकत नाही. याचबरोबर आपल्याला लागणार आहेत कच्चे शेंगदाणे, जे सुद्धा आपण कुकरला वाफवून घ्यायचेत, भाजीसाठी आपल्याला लागणार आहेत. तुम्ही शेंगदाणे आणि फणस एकत्र शिजवलं तरी चालेल किंवा शेंगदाणे वेगळे वाफवून घेतले तरी चालतील. तर अशा पद्धतीनं आपल्याला कुकरमध्ये हे तुकडे आता घालायचे आहेत आणि तुकडे बुडतील एवढंच पाणी आपल्याला कुकरमध्ये ॲड करायचे आहे. खूप जास्त पाण्यात हे शिजवायचे नाहीत, नाहीतर भाजी पानचट होते. तर वरच्यावर अगदी तुकडे बुडतील इतपतच पाणी आपल्याला त्याच्यात ॲड करायचं आहे. तर इथं आता ह्याच्यात पाणी ॲड केलं आहे आपण. आता आपण ह्याला साधारण 3 ते 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर मोठ्या आचेवर ठेवला असेल तर तुम्ही जास्त शिट्ट्या करू शकता. साधारण 4 शिट्ट्या बास होतात. तो कोवळा असल्यामुळं लवकर शिजतो, पण मुळातच फणस हा कच्चा आणि जाडसर आहे, त्यामुळं आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या तरी कमीत कमी काढायला लागतात. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हा शिजलेला फणस दिसतो. तर आपल्याला तो स्मॅश करून घ्यायचा आहे आता.
रवीनं किंवा तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर आपल्याला तो ठेचून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तो बारीक होऊ द्यायचा आहे. त्याच्यात असेच तुकडे राहता कामा नयेत, पूर्णपणे तो ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा एकदम मऊ असा त्याचा शिजलेला फणसाचा भाग तयार झालेला आहे. आता आपण ह्याची फोडणीची तयारी करायची आहे. शेंगदाणेसुद्धा मी वेगळे उकडवून घेतलेत, तुम्ही ह्याच्यासोबतच उकडवलेत तरीही चालतात. जर तुम्ही पिकलेल्या फणसाच्या आठेळ्या जर ठेवलेल्या असतील तर त्या आठेळ्यासुद्धा ह्याच्यात शिजवून आपण घालू शकतो. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहेत लाल मिरच्या, ओलं खोबरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. ओलं खोबरं भरपूर लागतं, साधारण आत्ता घेतलेल्या मी भाजीसाठी किंवा अर्ध्या फणसासाठी तुम्ही 1 वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. कढईमध्ये आपण नेहमीसारखं मोहरी, हिंग, जिरे आणि हळद घालून घ्यायचे. फोडणी छान तडतडावायची, गरम तेलातच हे सगळं घालून घ्यायचे. पूर्णपणे तेल तापलं असेल तरच. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकायचा आहे, हळद घालायची आहे. शेंगदाणेसुद्धा आपण फोडणीतच ॲड करणार आहोत. कच्चे शेंगदाण्याची चव ही वेगळी लागते, छान लागते, त्यामुळे आपण इथं कच्चे शेंगदाणे वापरणार आहोत शेंगदाण्याच्या कुटापेक्षा. हळद घातली आहे. तुम्ही फोडणीत तिखटसुद्धा ॲड करू शकता किंवा नंतर वरूनसुद्धा तिखट घालू शकता. ही भाजी अतिशय उत्तम लागते चवीला आणि कोकणामध्ये मिळणारा हा एक फेमस पदार्थ आहे फणसाची भाजी. तर आता इथं मी शिजवलेला जो आपण ठेचून घेतलेला फणस आहे तो मी ॲड केला आहे आणि आता हे परतून घ्यायचं आहे आपण सगळं. ह्याच्यामध्ये आपण आता वरून तिखट, मीठ आणि गूळ घालणार आहोत. या भाजीला गूळसुद्धा बऱ्यापैकी इतर भाज्यांपेक्षा जास्त प्रमाणात लागतो. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी ठेवू शकता आणि तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आपल्या आपल्या चवीनुसार आपण तिखट आणि गुळाचं प्रमाण ठरवू शकतो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी छान परतून घ्यायची आहे. चिरलेला गूळ घातलेला आहे. त्यानंतर ओलं खोबरं घालायचं आहे आता आपण त्याच्यावरती. ओलं खोबरं छान असं भरपूर असेल तर ह्या भाजीला सुंदर चव येते. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, बाकी कुठलाही मसाला यामध्ये घालावा लागत नाही. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, अगदी वाफ येण्यापुरतं, म्हणजे ही भाजी कोरडी होऊ नये म्हणून फक्त पाण्यात एकदम भरपूर पाणी आपण ॲड करायचं नाही आहे, फक्त वाफ येण्यापुरतंच आपण हे पाणी त्याच्यात ॲड केलेलं आहे. ही छान अशी 1-2 मिनटं परतून घ्यायची आहे. फणस ऑलरेडी शिजलेला आहे त्यामुळे पुन्हा वेगळं शिजवायची गरज नाही. शेंगदाणेसुद्धा आपण उकडवून घेतले होते. तर आपली ही भाजी तयार आहे. आता आपण करूया तडक्याची तयारी. तर पळीमध्ये आपण छान तेल गरम करून घ्यायचं आहे.
ही भाजी कोकणामध्ये अतिशय उत्तमरित्या करतात जेव्हा ती चुलीवर होते आणि त्याला एक चुलीचा वेगळा खमंग असा वास लागतो. मोहरी पुन्हा एकदा आपण जिरे मोहरी ॲड करून घेतले. ही छान तडतडती आहे बघा कशी. त्यानंतर आपण हिंग ॲड केलं आहे त्याच्यात आणि आपण इथं सुक्या लाल मिरच्या वापरणार आहोत. त्याची एक वेगळी खमंग चव येते या भाजीला, त्यामुळे शक्यतो सुकी मिरचीच आपण इथे वापरायची आहे. ही मिरची नंतरसुद्धा भाजी खायला खूप छान लागतात हे तुकडे या मिरचीचे. जर तुमच्याकडं फोडणीची मिरची असेल, भरलेली मिरची असेल तर तीसुद्धा तळून तुम्ही ह्या भाजीत ॲड करू शकता. जी भरलेली सुकी मिरची मिळते बाजारात तर ती आपण तळून घ्यायची आणि तीसुद्धा ह्याच्यात आपण नंतर वरून घातली तरीसुद्धा खूप सुरेख चव लागते भाजीची. आणि हा तडका मस्त असा पुन्हा एकदा थोडं ओलं खोबरं कोथिंबीर घालायची आणि त्याच्यावर हा तडका आपण घालून घ्यायचा आहे. तर बघा अशी सुंदर चविष्ट अतिशय दिसायलाही आणि चवीलाही टेम्पटिंग अशी भाजी रेडी झालेली आहे. आता सध्यासुद्धा मार्केटमध्ये फणस अवेलेबल आहेत. ही मस्त अशा गरम गरम फुगलेल्या भाकरी सोबत ही भाजी अतिशय उत्तम लागते चवीला. तर आजचा मेनू तयार आहे: खरवस, लोणी, गरम भाकरी, आंब्याचं लोणचं, भाजी, कढी आणि सुंदर असा मुगाच्या डाळीचा भात. Thank you for watching अमेयाची dish.